जामखेडमध्ये गोळीबार, पाणथळ वादातून तरुणावर फायरिंग, 6 आरोपी 24 तासात जेरबंद. जामखेडमध्ये पाणथळ वादातून थरारक फायरिंगची घटना समोर आली आहे. एका तरुणावर गोळीबार करून त्याला जखमी करण्यात आले. ही धक्कादायक घटना रविवारी रात्री 10 वाजता जामखेड येथील विंचरणा नदी पुलाजवळ घडली. लघवी करू नका या कारणावरून वाद झाल्यानंतर तिघा अज्ञात व्यक्तींनी दोन तरुणांवर थेट गोळीबार केला. यात कुणाल बंडू पवार या तरुणाच्या पायावर गोळी लागली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या 24 तासात या गंभीर घटनेतील 6 आरोपींना ताब्यात घेतलं आहे. आरोपींनी गोळीबारात वापरलेली किया सेल्टॉस आणि मारुती कार तसेच लायसन पिस्टल व गोळ्या जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपींची नावे आहेत प्रभू रायभान भालेकर, नकुल मुळे, शरद शिंदे, गणेश आरगडे, राव बहादूर हरकळ, सुशी गांगवे. सर्वजण संभाजीनगर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. गोळीबाराचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर व त्यांचे पथक करत असून पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील करत आहेत.
जामखेड शहरामध्ये काल रात्री 10, 10:15 वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या 5 ते 6 इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या पिस्टलमधून फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि PSI Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी प्रभू रायबान भालेकर, राहणार संभाजीनगर व त्याच्यासोबतच्या इतर 5 साथीदारांना अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व 2 रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.
Star India 1 न्यूजसाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोनकर, जामखेड. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.